तर मित्रांनो, आता आलेलो आम्ही करेमबेली. बघू शकताय मौसम. बघू शकता आमचा थंडा आणि हेल आणलेत आम्ही. आलो करंबेली. बघू शकताय तुम्ही धबधबा. हे आमची गँग आहे. आम्ही बसलेलो इथं, हिल घेतले, थंडा घेतले जय भाईनी. ए निगरू
नुसता लाजतो.
लास्ट काही समजच नाही काय चालले. मग पाणी आलता आणि आम्ही पाण्यामध्ये पूर्ण भिजलेले आहोत. बघू शकता मित्रांनो तुम्ही. आलेलो आहे आम्ही इथं करंबेली. बघू शकता धबधबा. अजून आमचे सैनिक उतरताना वरची. तो कुठे आहे प्रणय? येतो का नाही? आला का? ऐ, नीट हो, चिकाटे. टाकू रे. इथं आम्ही आलतो पण पोरा बोलतो वन नाही म्हणून इथे उड्या नाही टाकीत. जय टाक उरी, टाक ना, काय होत?
खोल नाही, खोल नाही काही.
खोलना मित्रांनो, म्हणून उरी टाकीत नाही तो जय भाई. प्रणय, काय कसं वाटतं?
मस्त वाटते. खोल नाही तर पिनून टाकली
असं आहे का? चला मित्रांनो, आता आम्ही चाललो मोरबे डॅम. आता काढता आमच्या गाड्या.
मालक बघते रे.
कोण आहे मालक?
शेत पुशेत याच्या रुमाला. आपला आहे ना बाई, सुख आहे.
नाच करतो का?
ना बस. तुम्ही बोलायचे.
आम्ही वाला राहून दे रे, जेवढं जमते.
मोबाईल घेऊन.
ड्रायव्हर बघू शकता.
बघा गाईस. तर मित्रांनो, आता आलेलो आम्ही मोरबे डॅमला, बघू शकता तुम्ही. बघू शकताय मित्रांनो. तर मित्रांनो, आता बालाभाई गाडी चालवणार आहे बघा. आता चाललो आम्ही घरी. फोटोशूट बिटोशूट आमचं सगळं झालेलं आहे इथनं. व्ह्यू बघू शकताय मित्रांनो. केली हो बाईने गाडी चालू, नात करते का? चला. चाललो घरी. आता आलो आम्ही बैल नेला भुंडाला. भुंडा बघू शकता मित्रांनो, उरी.
ये, वर का तू? ये, चल उंडा या. ये, चल उंडा.
कडक.